नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे होळी विशेष mini sweet samosa. एक खास मिठाई अतिशय सोपी आणि अतिशय कमी वेळामध्ये तयार होते. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. एका भांड्यामध्ये मी दीड वाटी मैदा घेतला आहे व दोन मोठे चमचे कडकडीत तापलेलं तेल घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचं आहे व थोडं थोडं पाणी टाकून त्याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की पीठ पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण समोस्याच्या आतील सारण तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून एक मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहे व त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. दोन मिनिटासाठी रवा खरपूस भाजून घ्यायचा व त्याचबरोबर इथे मी खोबऱ्याची पावडर घेतली आहे. साधारणतः एक मोठी वाटी पावडर आहे, तीसुद्धा यामध्ये दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायची आहे व एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहे. तीळसुद्धा एक मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठी वाटी साखर घेतली आहे. मिश्रणामध्ये साखर पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी दूध घ्यायचं आहे व दूधसुद्धा त्यामध्ये मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी फॅनखाली ठेवायचं आहे. मिश्रण थंड झालं की याची मिठाई बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी मळलेला पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची एक पातळ पोळी लाटून घेतली आहे. पोळी लाटून झाली की त्याचे सुरीच्या साहाय्याने चार भाग कट करून घ्यायचे आहे व प्रत्येक भागाला त्याच्या कॉर्नरला किंवा त्याच्या आजूबाजूच्या कळाला पाणी लावून घ्यायचं आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिनी समोशाचा आकार द्यायचा आहे व तयार केलेलं सारण यामध्ये भरून समोशाचा आकार देऊन सर्व कळा बंद करायच्या आहे. तर अशाच पद्धतीने सर्व समोसे मी इथे तयार करून घेते. समोशांचा आकार लहान असल्यामुळे त्यामध्ये मावेल तेवढंच सारण भरायचं आहे व आजूबाजूच्या कडा व्यवस्थित बंद करायच्या आहे, नाहीतर samosa फ्राय करत असताना त्यातील कडा सुटतील व त्याच्या आतील सारण बाहेर पडेल. ही विशेष काळजी घ्यायची आहे.
तर अशाच पद्धतीने सर्व समोसे मी तयार करून घेते. त्यानंतर इथे आपण समोसे फ्राय करण्यासाठी तेल तापवत ठेवलं होतं. तेल मध्यम आचेवर तापलं की सर्व समोसे त्यामध्ये गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय केलेले समोसे एका प्लेटमध्ये काढायचे आहे व यासाठी लागणारं साखरेचा पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक मोठी वाटी साखर घेतली आहे व एक वाटी पाणी घेतलं आहे. त्याचबरोबर दोन वेलची घेतल्या आहे आणि साखरेचा घट्ट पाक तयार करून घेतला आहे. त्यानंतर फ्राय केलेले समोसे साखरेच्या पाकामध्ये टाकून साधारणतः एक ते दीड मिनिटासाठी ठेवायचं आहे व त्यातून काढून एका प्लेटमध्ये टाकायचे आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट किंवा रोज पॅटलने गार्निशिंग करून घ्यायचं आहे. साखरेच्या पाकामध्ये समोसे मिक्स करत असताना साखरेचा पाक व समोसे दोन्ही थंड आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, होळी विशेष झटपटीत तयार होणारी मिनी स्वीट समोस्याची रेसिपी. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.